नमस्कार मित्रांनो, प्रत्येक स्त्रीला कोणता ना कोणता पुरुष नक्कीच आवडत असतो आणि हे नैसर्गिक आहे. पण मित्रांनो, स्त्रीला पुरुष आवडण्या अगोदर ती पुरुषांमध्ये कोणत्या गोष्टी पाहते तेच आपण आज या व्हिडिओमधून पाहणार आहोत. कारण स्त्रिया खूप बारकाईने लक्ष देतात पुरुषांच्या या गोष्टींकडे. तर नंबर एक मित्रांनो, जेव्हा स्त्री तुमच्याकडे आकर्षित झालेली असते तेव्हा ती तुमचे संस्कार पाहते. मित्रांनो, स्त्री तुमच्याकडे आकर्षित होते तेव्हा तुमचे हावभाव, तुमची ड्रेसिंग स्टाईल हे याच्याकडे देखील तिचं बारकाईने लक्ष असतं. तुम्ही बाहेरच्या ना किती तुम्ही त्यांची केअर करता यावर देखील त्या तुमच्यावरती फिदा झालेल्या दिसून येतात. मित्रांनो, केअरिंग बॉईज नेहमीच स्त्रियांना आवडतात. इत स्त्रियांच्या मागे मागे न लागणारे, स्त्रियांच्या मागे मागे लागणाऱ्यांना स्त्रिया लंपट समजतात. त्यामुळे स्त्रियांच्या मागे मागे न लागणारे पुरुष आणि घराची जबाबदारी व्यवस्थित पार पाडणारे पुरुष स्त्रियांना खूप आवडतात. ज्या पुरुषांमध्ये आत्मविश्वास भरपूर असतो आणि कम्युनिकेशन स्किल चांगली असते त्या पुरुषाकडे स्त्रिया पटकन आकर्षित होतात, कारण त्यांच्या बोलण्यावरतीच त्या लगेच इम्प्रेस होतात. तर असे काही आहेत जे गोष्टी ज्यावरती स्त्रिया, आणखी एक म्हणजे व्यसनी पुरुषांना देखील महिला पसंत करत नाहीत, त्यांना त्या तिथं संस्कार नक्कीच पाहतात. तर मित्रांनो, या काही गोष्टी आहेत ज्या स्त्रिया पुरुषांमध्ये नक्कीच पाहतात आणि नंतर स्त्रिया आकर्षित होतात. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद.